तर मित्रांनो, सकाळचे वाजलेत आठ आणि रात्रीच्या क्रेझी मॅच नंतर सकाळी परत पाच वाजता उठून निघालोय आम्ही. आता नाशिकला चाललोय. नाशिकला का चाललोय ते तुम्हाला माहितीच आहे थंबनेलवरनं. तर बंटीच्या लग्नाला आपण चाललोय. आई पण आहे सोबत, तेजू पाठीमागे झोपेत आहे अजून. आणि जस्ट आम्ही ब्रेक घेतला होता आणि आता निघालोय नाशिकला. व्हिडिओ काढता येतो तुला. नवरदेव कुठे गेला? नमस्कार.
तुझ्यासाठी
स्वागत केलं.
तू गाडी इथंच लावायला पाहिजे होती. इथं गाडी इथंच लावायला.
राम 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 राम, या पाहुणे, या या.
राम राम. ललित दादा, तुझ्या पाठीमागच होतो मी.
मला माहित नाही.
काय म्हणतो निखिल? मस्त.
कुर्ता मापात घेतलेले, आनंद वाटला आम्हाला.
नवरदेव साहेब कुठे आहेत? ओ वाव, राईट मोमेंटला आलो मी एकदम.
अरे बा, बंटी आबा आला, बंटी आबा.
काय एकदम मोमेंटला आलोय बघ मी. कंटेंटच पाहिजे आम्हाला. सचिन, काय सांगशील मग?
सौरभ आल्यामुळं आम्हाला खूप आनंद झाला आणि कोणीतरी बाहेर आलो असं वाटलं, कारण आम्ही काळे साधे.
लग्न नवरदेवाबद्दल बोलायचंय.
नवरदेव तर अप्रतिम आहे, त्याला काय अडचण आहे? काय मोसमोस करतो तो, त्याला काय विषय आहे? नवरदेवाची थोडीफार म्हणून काळजी न करता आम्ही जेवायला बसलेलो आहे.
आता जा नवरदेव वसवस करत तुम्हाला.
नवरदेवाची टोपी घेतल्यामुळे नवरदेवाचा कलर रुसला होता आमच्यावर, त्याला काय.
हॅलो,
हे कुठे गेले रे?
हा म्हटलं कुठे सर?
हा आता आता सचिन, ए थांब रे, तुझ्या विषय सचिन.
आमचे नवरदेव एकदम सुंदर असे रागीट आहे, पण थोडीशी प- मायाळू पण आहे, थोडेसे रागावतात पण चांगले आहेत ते थोडेसे, पण नॉर्मल पण होऊन जात.
नाही, आता तू खरं बोलतोय का खोटं बोलतोय? म्हणजे कसं
एकदम खरं बोलतोय, नवरदेवच्या तोंडावर बोलतोय.
काही बोलेल.
आम्ही संजय राऊतच्या मूळ स्वभाव एकदम रागीट आहे, एकदम जबरदस्त.
मूळ मूळ स्वभाव रे.
त्यांचं काम करायला जाऊ ते आमच्यावरच उ- उ- उलटे होतात, काय करावं त्याला.
हो, नवरदेव बसा तुम्ही. नवरदेव बसा.
त्यांना सांगितलं, अहो तुमचंच काम आहे. आम्ही त्यांना एक दिवस सांगितलं का वड्डे आपण असं करू, तुमचं पहिले हे काम करू, पहिले नंतर ते काम करू.
हा, सिस्टमॅटिक.
नंतर ते म्हणे, तुला काय अक्कल आहे का? मग आम्ही त्यांना नंतर समजून सांगण्याचा प्रयत्न केला, हे सगळे कामं तुमचेच सांगितले होते. तेव्हा तेच हसायला लागून गेले. तेव्हा बरं का, त्यांनी मला सगळे कामं सांगितले बरं का सौर्या का अं, आधी हे हे एवढे एवढे काम आहे.
हा.
मी त्याला काय म्हटलं, आधी हे करू. मी लगेच सिरियल लावली, कोणतं काम आपल्या ऑन the एवढं काय करू राहिलं म्हणे. म्हटलं हे सगळे कामं तुझेच आहे.
आणि चेन्नईवरनं पाहुणे आले.
चेन्नईहून पाहुणे आलो ना.
उमेश, how you?
I am really good after meeting you all. नाही का, मी वाजवायला लावतो, तू नाही वाजवायला लावू शकत.
तू आता आहे ना?
सांग ना त्यांना, चेन्नईहून पाहुणे आले म्हणा, वाजवा ना पाच मिनिट.
यो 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 यो. ए नका रे, राहू दे. ए किती
अरे नाही ना, नाही नाही. म्हणजे त्याची प्रचिती दिलेली होती.
आल्या आल्या डायरेक्ट थांबर का.
आणि आमच्या इथे चेन्नईहून खास उमेश उमेश काशीनाथ देशमुख यांचे आगमन समीर भाऊ देवरे यांच्या लग्नाला झाले आहे.
खास मित्र उमेश कृष्णा देशमुख यांचे आगमन झालेलं आहे. यांच्या लग्नानिमित्त यांचे आगमन झाले आहे.
तरी त्यांनी ललित भाऊ यांना रस आणला आहे आणि त्याच्यातून ते अर्धी वाटी मला देण्याचं पुण्य करणार आहे.
थोडी वाटी मला द्यायचं.
आणि पुन्हा एंडी चिंतेत.
दोन मी काय दोन वाट्या भरून.
तू वाटे पुस आता.
हाय का रे बघ कंटेंट.
अरे मग आणि राहू काकली.
इथे आपला बंटीचा आणि वहिनींचा फोटोशूट चालू आहे आणि इकडे ही जनता जी पिटते सगळ्यांना. ए सचा, बाईट नाही दिला तू प- पुण्याच्या पाहुण्यांबद्दल, पुण्याच्या पाहुण्यांबद्दल.
कोणाच्या? पुणेच पाहुणे हा?
ते गेटवर
जोका जोका गेर पुण्याचे आमचे
ते गेट ते गेटवर दिसले आणि परत गायब.
हा,
गणेश भाऊ देसले सकाळी निघून शिवाजीनगरला जाऊन इथं कुठं कोणता फाटा आहे हो?
संध्याकाळपर्यंत.
बच्छाव द्वारका येऊन बच्छाव त्यांना घेऊन आणि ते कपडे बदलून नाही तसेच आहे आपलं
द्वारका द्वारका द्वारका.
नाही आलोय पण परत बदलणार आहे.
नेहमी प्रमाण. नाही नाही बदललाय, वेळ बदललाय आमची, कपडे बदलले आम्ही. तसंच आहे का ते? म्हणून तुला म्हटलं ठीक आहे ठीक आहे. आले त्यांचे सहर्ष स्वागत.
त्यांचे स्वा- स्वागत आहे, स्वागत केलेलं आहे भाऊ.
धन्यवाद धन्यवाद.
हे फॉरेनच्या पाहुण्यांकडून तुमचं सहर्ष स्वागत हा. आणि बाई ड्युटी करून आलेले हे हे जे बसताय ना, हे ना, हे शासकीय कामात यांनी काय म्हणतात त्याला, काय अडथळा आणलेला आहे. शासनाची फसवणूक चालू आहे. कोणतंही सरकार आलं
म्हणजे ऑन ड्युटी, ऑन ड्युटी हा प्रकार चालू आहे इथं.
त्या बाई हेडफोन लावून बोलताय मी परत ड्युटीवर. व्हिडिओ कॉल चालू आहे का? नाही नाही, ऑडिओ कॉल नाही, वहिनी वहिनी नाही, घरचा घरचा मामला आहे, कॅन्सल करा हा ब्लॉग, कॅन्सल.
ए कॅन्सल Cancel cancel. हा बा,
काय जाय झोमले असं
कॉन्शियस होऊन जाईल तो, म्हणून मी जाऊन राहिलो.
बंडे बंडे
जबरदस्त. थोडा अजून इन्क्लाइंड थोडस असं.
हा बघा एकमेकाकडे दोघांनी एकामेकाकडे बघा, स्माइल करा.
First glimpse.
चला अरे ते गुरुजी
बघा.
काय जबर अवघड आहे भाई.
Smile smile, very good very good.
ए जबर जबर समीर, हो समीर.
एक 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 मिनिट, तसा शोल्डर डोकं टेकून दे ना, डोकं टेक त्याच्यावर, डोळे लावून घे ना थोडं, क्रॉस नाही माणसं
बंटी लोड नको चेहऱ्यावर अजिबात.
काय लाजू नको.
सर त्यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे बघा एक मिनिट, खाली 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 त्यांच्याकडे त्या स्माइल ठेवा दोघींनी. सर डोळे लावून घे दीदी, डोळे लावून घे, स्माइल ठेवा.
बंटे बंटे तू नाही तू नाही.
वाटलं का बंटी असा कधी?
अरे बंटेला, अरे बाप रे
बंटीला असं बघ ना.
हा का ते एक्सपेक्टच नव्हतं असं.
बंटे हसल्याकडे काय चाललंय म्हणे.
सचिन आणि मी इथे आता
गेले साध्या त्यांना, बाकी सगळे गेलेले.
नवरदेव.
बाकीचे चहा पिण्यात व्यस्त असल्या कारणाने आम्हाला इथं वेळ स्पेंड करावा लागतोय. नवरदेव फुल दबावात आलेला आहे. तुम्ही नवरदेवचा चेहरा बघायचा.
हा.
माझे गॅप आहे, पुढची वेव घेऊन टाका. माझे गॅप आहे, पुढची वेव घेऊन टाका.
आला ना.
नाव घे. नाव स्टार्ट चालू का?
हा हा मग
तालुका नाही, जिल्हा आहे अजून. हा
आमचा सगळा मित्र परिवार आहे खूपच हौशी.
हो.
चेतनाचं लाव घेतो आमच्या लग्नाच्या दिवशी.
मोठं घ्या.
हे ना काढून ठेव, इस्त्री करून नेऊ का?
बंटीनले जोरात घेतलं.
घडी घडी काय हात लावू राहिला?
हा वहिनी, पटकन, वेळ होतोय.
घ्या.
हा हा फोटोसाठी थांबले सगळे.
थोडा थोडा वेळाने या. थोड्या वेळाने नाही. नाव नाही येत?
मग मग <laughs>
लग्न कस काय केलं मग? नाव घ्या.
हा, काहीतरी घ्यायला लागेल.
लग्नाच्या दिवशी नाव घ्यावंच लागतं ते.
आठवत आठवत, थांबा.
भाऊ शिकवल ना ते, शिकव रे.
थांब थांब थांब.
तो थोड्या वेळाने काय, तू कानात सांग ना. सांग सांग पटकन. तू नको घेऊ, वहिनीला घ्यायला. मी मला नाही येत ना भाऊ. तू सांग.
नाही.
घ्या घ्या, लाजू नका.